कोणाकडेही दयेची भीक न मागता परिस्थितीला सामोरे जाऊन राखेतून पुन्हा संसार उभ्या करणाऱ्या या रंजना सपकाळ.
माझं नाव रंजना माधव सपकाळे आहे. मी राहणार यावल तालुका भालोदमधली आहे. माझी परिस्थिती खूप नाजूक होती आधीपासून. मजुरी करून घर चालवायची. माझे मुलं तेव्हा लहान लहान होते. लोन करून मी रिक्षा घेतली.
वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे, वाट दिसू दे गा देवा, घाट सुटू दे. वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे, वाट दिसू दे.
आमचं खेडगाव आहे. खेडेगावामध्ये एवढं रिक्षाचा म्हणजे तिथे मार्केट नसल्यामुळे माझा तिथे व्यवसाय व्यवस्थित चालायचा नाही. मी जळगावमध्ये राहायला आली आणि जळगावमध्ये राहायला आल्यानंतर मला भाड्याचं घर घ्यावं लागलं. भाडं शहरामध्ये खूप महाग असतं. मुलांचं शिक्षण, एवढं घर खर्च, त्यांना मागायची फी झालेली आहे आता शिक्षणाची. माझं एवढ्यावर होत नव्हतं. बस रिक्षावरच माझं घर चाललेलं आहे. आता परिस्थिती खूप वाईट येते कधी कधी, कधी होतं कधी होत नाही धंदा. रिक्षा चालवता चालवता एका दिवशी मला ट्रिप मिळाली बोदवडकडे जायची आणि बोदवडकडे जात असताना माझी रिक्षा अचानक खराब झाली. माझी रिक्षाचं मॅग्नेट तुटलं. मॅग्नेट तुटल्यानंतर मला म्हणजे माझ्याजवळ मी कसा रोज कमवते आणि रोज खाते, रिक्षावर तेवढीच कमाई होऊ शकते, आपल्या ज्या गरजा भागवू शकतो तेवढी मी कमवू शकते. 15 दिवस माझी रिक्षा खराब झालेली होती आणि पैसे नव्हते. आता काय करायचे विचारात पडली मी.
ते म्हणतात ना, बुडणाऱ्याला काठीचा आधार. त्याचप्रमाणे रंजनाताई यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेने संकट काळात साथ दिली.
संघर्षाला कधीच घाबरली नाही मी. कोणत्याही परिस्थितीत संघर्ष करायचा आणि पुढे जायचं. लगेच माझ्या मुलीचा मला कॉल आला, मम्मी लाडकी बहीणचे पैसे मिळताय, 15 ऑगस्टला सर्व बायांना मिळाले. आणि मग मी तो मॅसेज बघितला, 9 वाजून 18 मिनिटांनी हिच्यावर मॅसेज आलेला होता. 3000 रुपये माझ्या अकाउंटमध्ये पडताच मला एवढा आनंद झाला, एवढा भरपूर आनंद झाला होता की मला दिवाळीप्रमाणे तो दिवस वाटत होता.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री eknath दादा शिंदे यांची मी खूप खूप आभारी आहे. ते आमचे लाडके भाऊ आहे. खरंच संपूर्ण महाराष्ट्राचे भाऊ आम्हाला आता खरंच भेटलेले आहे आणि आमचा पूर्ण विश्वास आहे त्यांच्यावर की ते आम्हाला शेवटपर्यंत सपोर्ट करणार आहे.
रंजनाताईप्रमाणेच अशा अनेक महिलांना आज या योजनेमुळे एक नवी उमेद आणि आशा मिळत आहे.
पाऊल थकलं नाही.